आपणाला वाईट कोण कोण शिकवते? जास्त पैसा देऊन आपले चिपरे कमी कपडे घालायला कोण शिकवते? लाखो करोड रुपये कमवणार हिरो, लग्नाच्या अगोदर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ह्यो कोण शिकवते? टीव्ही चॅनल, चित्रपट शिकवतात. केलेल्या चोरी कशी पचवायची हे आमची मुलं पाहतात कुठे? गुंडा कुठून कसे बनायचे हे आमची मुलं पाहतात कुठे? वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून चित्र विचित्र चित्र विचित्र केस कापायला शिकवणारे मित्रमंडळ, पबजी सारखे जीव घेणे गेम आमच्या मुलांना कोण शिकवते? करा विचार, करा विचार. Facebook, Instagram, WhatsApp, Snapchat, internet या सर्व गोष्टींमधून आमची मुलं क्राईम करायला शिकतात. ठरलं, ठरलं. या सर्व गोष्टींमधून जर वाचवायचे असेल तर त्याला एकच उपाय, दुसरा उपाय नाही. आणि तो उपाय म्हणजे सद्गुरू, सद्गुरू, सद्गुरूच. आणि हे संत एकनाथ महाराज आजच्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात
सद्गुरुचे पाय, हरी सद्गुरुचे पाय, हरी सद्गुरुचे पाय, हरी सद्गुरुचे पाय लगे अनेक उपाव, धरी सद्गुरुचे पाय,
हरी नले गाणे गोपाव धरी सद्गुरूचे पाय. या ठिकाणी संत एकनाथ महाराज सद्गुरूचे पाय का धरायला सांगतात. सद्गुरूचे पाय का धरायचे, सद्गुरूचे पाय का धरायचे, तर याचे उत्तर आहे, आपल्या सर्वांचे गुरु भोले बाबा आहेत. तुम्हाला आम्हाला भागवत ज्ञान भोले बाबांकडूनच मिळाले आहे. आणि ते भागवत ज्ञान भोले बाबांकडून कसे मिळाले, तर ते भागवत ज्ञान भोले बाबांनी शुकाचार्यांच्या माध्यमातून संपूर्ण जगाला दिले आहे. आणि ते ब्रह्मज्ञान देण्याचा अधिकार शास्त्रांनी, ग्रंथांनी, संतांनी, पुराणांनी सद्गुरूला दिलेले आहे.